लग्न झाल्यानंतर मुलीचा सासरी होणारा छळ, सासू सासऱ्याने रागराग करणे, नवरा व्यवस्थित न वागणे अशा घटना तुम्ही ऐकल्या असतील. पण एका मुलीच्या बाबतीत लग्नानंतर एक अशी घटना घडली की ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसलाय. एक मुलगी सुशिक्षित पण खेड्या गावात राहणारी, काही दिवसांपूर्वीच लग्न झालेलं, सुखी संसाराची स्वप्न डोळ्यात, पण पतीनं केलं असं कृत्य की ज्याची चर्चा आज संपूर्ण देशात होते. आज आपण पाहणार आहोत शालिनीची कहाणी, एका गरीब नववधूची कहाणी, जिनं तिचं आयुष्य प्रेमात गुंफलं होतं, पण तिला समजलं एक असं सत्य ज्याने तिचं संपूर्ण जग उद्ध्वस्त केलं. तीच गोष्ट आज हजारो मुलींची आहे आणि उद्या तुमच्याही घरात घडू शकते. पाहूयात एका लग्नामागचं खरं भयावह सत्य. आज एक अशी घटना तुम्हाला सांगणार आहे जी कुठल्या तरी वर्तमानपत्राच्या छोट्या बातमीतून तुमच्या नजरेआड झाली आहे, पण ही गोष्ट एका जिवंत स्त्रीच्या तुटलेल्या श्वासांची आहे. ही एक सत्यकथा आहे जिचं प्रत्येक वळण तुमच्या काळजाचा ठोका चुकवेल. ती एका सामान्य घरात वाढलेली, पण तिच्या डोळ्यात आभाळभर स्वप्न होती. तिला प्रेमाचा एक छोटा कोपरा हवा होता, पण तिच्या नशिबी पतीच्या विकृतीने भरलेले भयान जग आलं. तिचा संसार सुरू झाला होता देवाच्या साक्षीने, पण त्याचा शेवट नरकाच्या दारात. चला ऐकूया शालिनीची गोष्ट, तिच्या शब्दात, तिच्याच वेदनात. शालिनी नावाप्रमाणे शांत, सालस. मराठवाड्यातील एका छोट्या गावात तिचं घर. वडील जवळच्या कारखान्यात मजुरी करायचे, तर आई चार घरची धुनी भांडी करून संसाराला हातभार लावायची. घरात अठरा विश्व दारिद्र्य होतं, पण विचारांची श्रीमंती होती. आई नेहमीच म्हणायची, पोरी, हातावरल्या मेहंदीच्या रंगापेक्षाही तुझ्या वहीतल्या शाईचा रंग जास्त गडद हवा, शिक्षणच तारेल तुला. शालिनीने आईचा शब्द हृदयात जपला होता. रात्री सगळे झोपल्यावरती कंदिलाच्या प्रकाशात अभ्यास करायची. तिने जिद्दीने बी कॉम पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. तिच्या मनात सुखी संसाराची एक सुंदर रांगोळी रेखाटली होती. माझं लग्न झालं की मी नोकरी करून पतीला मदत करेल. आपलं एक छोटंसं घर असेल ज्याच्या भिंती मी माझ्या आवडीने सजवेल. अंगणात खेळणारी मुलं बाळं आणि संध्याकाळी चहा घेताना एकमेकांच्या डोळ्यात पाहणारं प्रेम. तिची स्वप्न यापेक्षा मोठी नव्हती. आणि एक दिवस जणू तिच्या स्वप्नांना पंख लागले. मुंबईत एका मोठ्या कंपनीत कामाला असलेल्या आदित्यचं स्थळ तिच्यासाठी आलं. तो दिसायला राजबिंडा, बोलण्यात हुशार आणि पगारातही मोठा. पहिल्या भेटीतच त्याने शालिनीच्या आईवडिलांचं मन जिंकून घेतलं. शालिनी तर त्याला पाहून पुरती लादली होती. तुम्ही पुढे शिकणार का? आदित्यच्या या प्रश्नावर ती फक्त हो, तुमच्या साथीनं एवढीच बोलू शकली. लग्न ठरलं. आई वडिलांनी कर्ज काढून थाटामाटात लग्न लावून दिलं. शालिनी डोळ्यात हजारो स्वप्न घेऊन नववधू बनून मुंबईच्या चकचकीत घरात आली. तिला वाटलं तिच्या आयुष्याचा सुवर्ण काळ आता सुरू झाला होता. सुरुवातीचे काही महिने खरंच स्वप्नासारखे गेले. महाबळेश्वरला हनीमून, मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जेवण, रात्रीचे सिनेमे. आदित्य तिच्यावर खूप प्रेम करायचा. शालिनीला असं वाटायचं जगातली सगळ्यात नशीबवान मुलगी असेल तर मीच आहे.
पण हे सुख फार काळ टिकलं नाही. हळूहळू आदित्य बदलायला लागला. तो रात्री उशिरापर्यंत मोबाईलमध्ये डोकं घालून बसायचा. शालिनीने जवळ गेला की तो पटकन मोबाईलची स्क्रीन बंद करायचा किंवा तिच्यापासून दूर जाऊन बोलायचा. कधी कानाला हेडफोन लावून तो अशा गोष्टी पाहायचा की त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलून जायचे. तो तिच्याशी कमी आणि मोबाईलशी जास्त असायचा. एके रात्री आदित्य झोपल्यावर शालिनीने धाडस करून त्याचा मोबाईल उचलला. तिचा हात थरथरत होता. नको, दुसऱ्याच्या मोबाईलला हात लावणं चुकीचं आहे, मन म्हणत होते. तो माझा नवरा आहे, त्याच्या मनात काय चाललंय हे मला कळायला हवं. या विचाराने निर्धाराने तो फोन अनलॉक केला आणि आतलं दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. तिथे फक्त अश्लील व्हिडिओ आणि वेबसाईट होत्या. त्याच्या सर्च हिस्ट्रीमध्ये विचित्र शब्द होते. त्या रात्री त्याच्या मोबाईलमध्ये जे व्हिडिओ तिला दिसले ते अश्लील तर होतेच, पण त्यामधले काही व्हिडिओ, काही सर्च केलेले शब्द असे होते की जिचा धोका शालिनीला होणार होता. शालिनी बरोबर तो पुढे काय करणार होता याची थोडीशी कल्पना आणि भीती तिला आता निर्माण झाली होती. तिच्या डोक्यात सनक गेली. शालिनीचा श्वास कोंडला. हे काय होतं? ज्या माणसाला तिनं देव मानलं तो हे बघतोय. ती रात्रभर तळमळत होती. तिला वाटलं सकाळी त्याला जाब विचारेल, पण सकाळी आदित्य नेहमीप्रमाणे प्रेमाने वागत होता. त्याच्या चेहऱ्यावर रात्रीच्या त्या विकृतीचा लवलेशही नव्हता. ती गोंधळली, कदाचित माझंच काहीतरी चुकतंय, तो फक्त उत्सुकतेपोटी बघत असेल, प्रेमानं सगळं ठ- ठीक होईल असं म्हणून तिने तो विषय मनातच दाबून टाकला. ही तिची पहिली आणि सगळ्यात मोठी चूक होती. एका शुक्रवारी रात्री आदित्य खूप आनंदात घरी आला. त्याने शालिनीसाठी गजरा आणला होता. तो म्हणाला, शालू, एक गोष्ट सांगू का? तुला नक्की आवडेल. ती हसून म्हणाली, हा बोला ना, काय सरप्राईज आहे? तो तिच्याजवळ बसला, तिचा हात हातात घेऊन म्हणाला, माझ्या ऑफिसातल्या मित्राची फार्म हाऊसवर पार्टी आहे. ती फक्त खास जोडप्यांसाठी आहे. म्हणजे तिथे एक वेगळं खूप मॉडर्न वातावरण असतं, थोडं रिलॅक्स, थोडं ॲडव्हेंचरस. आपण दोघं जाऊया का? शालिनीच्या मनात धोक्याची घंटा वाजली. ती म्हणाली, पण ही पार्टी अशी वेगळी का आणि फक्त जोडप्यांसाठीच का? आदित्य एका बनावट हसण्याने म्हणाला, अगं वेडाबाई, आजकाल शहरांमध्ये नॉर्मल आहे. लाईफमध्ये थोडासा मसाला हवा ना. तिथे कपल्स एकमेकाशी ओळख वाढवतात, फ्रेंडशिप करतात आणि हे फक्त मज्जेसाठी आहे. तू माझ्यासोबत असशील ना, तुला एक नवीन जग दाखवायचंय. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती जी शालिनीला ओळखता आली नाही. तिला आठवलं त्याच्या मोबाईलमधली सर्च हिस्ट्री. आता ती म्हणाली, मी तुमच्याशिवाय कुठे जाणार नाही, असं म्हणत ती तयार झाली. तिला वाटलं कदाचित आपण गावंढळ विचार करतोय, शहरातल्या गोष्टी वेगळ्या असतील. ते फार्म हाऊसवर शहराच्या बाहेर गेले. अगदी शांत ठिकाणी एका शेतात मोठा बंगला बांधलेला होता. आत शिरता शालिनीला धक्का बसला. तिथे एक वेगळीच दुनिया होती. मंद रंगबिरंगी प्रकाश, कानावर आदळणारा अश्लील संगीत, सिगारेट आणि महागड्या दारूंचा वास, असं सगळ्यात विचित्र गोष्ट होती. तिथले अनेक जण मुखवटे घालून होते. कोण कोणाचा आहे हे ओळखायला मार्ग नव्हता. शालिनी घाबरली. तिने आदित्यचा हात घट्ट पकडला, पण आदित्य तिथे पोहोचताच बदलला. तो तिला ओढतच एका ग्रुपमध्ये घेऊन गेला. तिथं त्याने तिची ओळख एका अनोळखी माणसाशी करून दिली. तो माणूस वयाने मोठा होता आणि त्याच्या डोळ्यात वासना स्पष्ट दिसत होती.
आदित्य त्या माणसाच्या कानात काहीतरी बोलला आणि मग शालिनीकडे वळून म्हणाला, हा माझा मित्र राजू, तू याच्यासोबत थोडा वेळ डान्स कर, एन्जॉय कर, मी इथेच आहे, एका दुसऱ्या फ्रेंडला भेटून येतो. हे ऐकून शो शो शालिनीच्या डोक्यात वीज कडाडली. तो अनोळखी माणूस तिच्या दिशेने पुढे सरसावला. तुम्ही काय बोलताय? मी याच्यासोबत का नाचू? मला घरी जायचंय. ती कंचाळली. आदित्य तिच्यावर डोळे मोठे करून म्हणाला, शांत राहा, इथे सगळं चालतं, जस्ट रिलॅक्स. हा फक्त एक खेळ आहे. खेळ? तुला काय वाटतंय, मी बाजारात विकायला आणलेली वस्तू आहे? ती त्याला धक्का देऊन बाहेरच्या दिशेने धावली रडत रडत. अडखळत अडखळत ती गेटच्या बाहेर आली, पण आदित्य तिला थांबवायला आला नाही. तो आतमध्ये गर्दीत नाहीसा झाला. त्या रात्री आदित्य दोन तासांनी बाहेर आला. तो पूर्णपणे नशेत. गाडीत तो एक शब्दही बोलला नाही. दुसऱ्या दिवशी त्याने माफी मागितली, माफ कर शालू, मी जरा जास्तच प्यायलो होतो. माझ्या मित्रांनी फोर्स केला, मी तुला असं एकटं सोडायला नको होतं. शालिनीला वाटलं त्याची चूक कळली असेल. फक्त एका मोठ्या वादळापूर्वीची ही शांतता होती. तिला वाटलं सगळं संपलं, पण ही फक्त सुरुवात होती. काही दिवसांनी त्याने तोच विषय काढला. तो तिला भावनिक ब्लॅकमेल करू लागला. तू फक्त अशीच वागतेस, माझ्या सगळ्या मित्रांच्या बायका किती मॉडर्न आणि अंडरस्टँडिंग आहेत, तू माझ्याशी एवढंही करू शकत नाही, तुला माझ्यावर प्रेम आणि विश्वास नाही. तो तिला मानसिकरित्या तोडत होता. तुला काही कळत नाही, तू गावची आहेस, असं म्हणून तो तिचा आत्मविश्वास संपवत होता. त्याने तिला तिच्या मैत्रिणी घरच्यांशी बोलण्यापासून हळूहळू तोडलं. एक दिवस तर हद्दच झाली. तिची एक जवळची मैत्रीण घरी आली असताना आदित्य मुद्दाम तिच्याशी फ्लर्ट करू लागला आणि मैत्रीण गेल्यावर तो शालिनीला म्हणाला, तुझी मैत्रीण किती हॉट आहे, आपण तिघांनी मिळून काहीतरी एक्सपेरिमेंट केलं तर तिला आवडेल बहुतेक. त्या क्षणी शालिनी शालिनीचा आत्मा तडफडला. ज्या माणसाला तिने आपलं सर्वस्व मानलं होतं तो तिला एका वस्तूशिवाय काही समजत नव्हता. तिचं सुंदर स्वप्न आता एका भयानक नरकात बदललं होतं. त्या रात्री शालिनीने एक बॅग भरली आणि कोणाला काही न सांगता पहाटेच्या पहिल्या ट्रेननं आपलं गाव गाठलं. घरी आल्यावर ती आईच्या गळ्यात पडून रडली, पण तिने काही सांगितलंच नाही. ती आतल्या आत घुसमटत होती. शेवटी तिच्या वडिलांनी तिच्या डोळ्यातलं दुःख ओळखलं. त्यांनी तिला विश्वासात घेऊन विचारलं. मग शालिनीने सगळा नरक त्यांच्यासमोर ओतला. घरच्यांना धक्का बसला. समाजात काय म्हणतील याची भीती होती, पण तिच्या वडिलांनी कणखर निर्णय घेतला. ते म्हणाले, ज्या घरात माझ्या पोरीच्या इज्जतीला किंमत नाही त्या घराची पायरी मी पुन्हा चढणार नाही. तू घटस्फोट घे, आम्ही तुमच्या ब तुझ्या बरोबर आहोत. आई वडिलांचा पाठिंबा मिळाल्यावर शालिनीला बळ मिळालं. घटस्फोटण्याची प्रक्रिया वेदनादायी होती, पण ती खंबीर उभं राहिली. तिने पुन्हा स्वतःवर उभं राहण्याचं ठरवलं. तिने एका एन जी ओमध्ये काम सुरू केलं, जे कौटुंबिक हिंसाचाराच्या पीडित महिलांसाठी काम करते. ज्या वेदनेतून ती गेली त्या वेदनेने ग्रासलेल्या इतर महिलांना ती सल्ला देत होती, त्यांचं मानसिक पुनर्वसन करत होती. तिच्या तुटलेल्या स्वप्नांच्या राखेमधून ती आता एक आशेचा किरण बनून इतरांच्या आयुष्यात प्रकाश पसरवत होती. शालिनीची गोष्ट एका एकट्याची नाहीये. आज मुंबई, पुणे, दिल्ली सारख्या मोठ्या शहरांमध्ये वाईफ स्वॅपिंग किंवा पार्टनर एक्सचेंजच्या नावाखाली काळं जग सुरू आहे. अनेक मोबाईलचे ॲप्स, वेबसाईट, टेलिग्राम ग्रुपमधून अशा पार्ट्या आयोजित केल्या जातात. एका रिपोर्टनुसार लॉकडाऊनमध्ये अशा पार्ट्या तीस तीनशे टक्क्यांनी वाढ झाली आहे. फक्त श्रीमंत वर्ग नाही, तर उच्च शिक्षित आणि चांगल्या पदावर काम करणारे लोकही सहभागी होतात. अनेकदा शालिनीसारख्या बायकांना प्रेमाच्या आधुनिकच्या नावाखाली या नरकात ढकललं जातं.
आपण या भारतीय कायदा या पीडिताच्या बाजूने उभा आहे. I P C कलम तीनशे पंच्याहत्तर आणि तीनशे शहात्तर. जर पत्नीच्या इच्छेविरुद्ध हिच्या जबरदस्तीने करून तिला फसवून लैंगिक संबंध ठेवण्यास भाग पाडलं तर पतीविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल होऊ शकतो. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट दोन हजार पाच यानुसार शारीरिक नाही तर भावनिक, लैंगिक आणि आर्थिक छळ सुद्धा कौटुंबिक हिंसाचार मानला जातो आणि या कायद्याअंतर्गत पीडितेला संरक्षण मिळतं. I T कलम ॲक्ट सदुसष्ट ए, जर तुमचे फोटो व्हिडिओ पारंगविषयावर पसरवले गेले तर एक गंभीर गुन्हा आहे. त्यासुद्धा तुरुंगाची शक्यता होऊ शकते. एक शालिनी जी खंबीर होती तिने वेळीच आवाज उठवला, त्यामुळे शालिनी सारख्या इतरही महिलांना शालिनीने संदेश दिलाय, आधुनिकतेच्या नावाखाली स्वतःच्या शरीराचा, आत्मसन्मानाचा सौदा करू नका. प्रेम म्हणजे एकमेकांना जपणं आहे, विकणं नाही. जर तुमचा पती तुमच्यावर अशा गोष्टीसाठी दबाव टाकत असेल तर ते मॉडर्न असं नाही, ती एक हिंसक वृत्ती आहे. त्याला वेळीच ओळखा. पत्नीचा कन्सेंट म्हणजे तिची परवानगी, तिचं प्रेमानं हो म्हणणं, भीतीनं किंवा दबावानं मान डोलवणं नाही. सर्वात महत्त्वाचं, पालकांनो, तुमच्या मुलीला सासरी पाठवल्यावर तिच्याकडे दुर्लक्ष करू नका. तिचा आधार बना, कारण तुटलेला संसार पुन्हा जोडता येतो, पण तुटलेला आत्मविश्वास जोडायला खूप वेळ लागतो. तुमचा सन्मान, तुमची ओळख ही कोणत्याही नात्यापेक्षा मोठी आहे. आवाज उठवा, कारण तुम्ही एकट्या नाहीये.